आऊ आमची कार्टून बघत बसल्या. कशी तोंडात बोट घालते बघा. आऊ आऊ तोंडात बोट घालते. बघू हे बघ. अवंतिका, तू काय काढायला लागली? काय काढती?
ड्रॉइंग करते. ड्रॉइंग काढते.
हा, कुणी शिकवलं तुला?
माझ्या मॅमनी, टीचर.
टीचरनं शिकवलं?
हा.
आदिराज झोपलेला आहे. कसा झोपून झोपून बघतो, कार्टून बघतोय बघा कसा. आदिराज, तुझा अभ्यास झाला?
हा, झाला माझा अभ्यास.
आता अभ्यास करून झाला लवकर. आवाज कमी करायचा टी व्हीचा. कशी आऊ करायला लागले बघा, ड्रॉइंग काढायला लागलेले आहे. आऊ चित्रकलाच्या नादातच आहे. कशी आऊ आमची बसल्या बघा. आऊ चांगली ड्रॉइंगच्या नादाला लागलेली आहे बरं का. हे बघा, लक्ष सुद्धा देत नाही इकडं तिकडं. किती मस्त काढले बघा ड्रॉइंग. हे बघा, छान पाकी काढायला लागलेली आहे बघा अवंतिका आमचे. छान पाकी काढते अवंतिका ड्रॉइंग. अशी टी व्ही पुढं बघत बघत तिचा अभ्यास झाल्यामुळं मम्मी पप्पांनी टी व्ही लावून दिलेली आहे. अवंतिका आमची आता ऐकत्या, हुशार झालेली आहे. दुसरीला आहे अवंतिका बघा. ड्रॉइंग काढायला लय एक नंबरच आहे बघा.